सर्वांना नमस्कार. आपला महाराष्ट्र या घटकांतर्गत आधारित प्रश्नमंजुषा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त. प्रश्न 1, नागझिरा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 नागपूर, 2 वर्धा, 3 यवतमाळ, 4 गोंदिया. बरोबर उत्तर आहे गोंदिया. प्रश्न 2, महाराष्ट्रात अजिंठा एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 वर्धा, 2 नांदेड, 3 छत्रपती संभाजीनगर, 4 नाशिक. बरोबर उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न 3, घारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 मुंबई, 2 रायगड, 3 रत्नागिरी, 4 सिंधुदुर्ग. बरोबर उत्तर आहे रायगड. प्रश्न 4, तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 धाराशिव, 2 लातूर, 3 कोल्हापूर, 4 सोलापूर. बरोबर उत्तर आहे सोलापूर. प्रश्न 5, धुळे शहर कोणत्या नदीकाठी बसले आहे? 1 तापी, 2 कयाधू, 3 पांझरा, 4 धाम. बरोबर उत्तर आहे पांझरा. प्रश्न 6, महाराष्ट्रातील पहिले खोपोली जलविद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 रायगड, 2 रत्नागिरी, 3 गोंदिया, 4 सिंधुदुर्ग. बरोबर उत्तर आहे रायगड. प्रश्न 7, रंगीत लाकडी खेळण्यासाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? 1 मालवण, 2 सावंतवाडी, 3 कणकवली, 4 राजापूर. बरोबर उत्तर आहे सावंतवाडी. प्रश्न 8, चपराळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 भंडारा, 2 गडचिरोली, 3 गोंदिया, 4 चंद्रपूर. बरोबर उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न 9, मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 रत्नागिरी, 2 परभणी, 3 अकोला, 4 हिंगोली.
बरोबर उत्तर आहे परभणी. प्रश्न 10, नाशिक जिल्ह्यातील औष्णिक विद्युत केंद्राचे नाव काय आहे? 1 एकलहरे, 2 बल्लारपूर, 3 खापरखेडा, 4 पारस. बरोबर उत्तर आहे एकलहरे. प्रश्न 11, महात्मा फुले कृषी विद्यापीठ कुठे आहे? 1 अकोला, 2 दापोली, 3 राहुरी, 4 परभणी. बरोबर उत्तर आहे राहुरी. प्रश्न 12, महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणते राज्य आहे? 1 छत्तीसगड, 2 मध्य प्रदेश, 3 कर्नाटक, 4 ओरिसा. बरोबर उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न 13, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारा पहिला महाराष्ट्रीयन साहित्यिक कोण? 1 वि स खांडेकर, 2 प्र के अत्रे, 3 वसंत कानेटकर, 4 वि वा शिरवाडकर. बरोबर उत्तर आहे वि स खांडेकर. प्रश्न 14, रायगड जिल्ह्यातील कर्नाळा अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? 1 पक्षासाठी, 2 हत्तीसाठी, 3 गायीसाठी, 4 वाघासाठी. बरोबर उत्तर आहे पक्षासाठी.